एक रात्र भूताच्या गावी. राणीला नाहीये ना असे म्हणत तो उद्गारला. जवळच्या गावात गेल्यास बघू काहीतरी. त्यांचे बोलणे तो मुलगा शांतपणे ऐकत होता. समोर गाडी चालवत तो म्हणाला, जवळ एक डॉक्टर आहे समोरच्या पाड्यावर. थांबवू का गाडी? तसेच सुनंदा म्हणाली, फार उपकार होतील दादा तुमचे. त्यावर तो मुलगा म्हणाला, ताई, दागदागिने जपून ठेवा. चोरटी फार वावरतात इकडे. सुनंदा आणि शैलेश थोडे चरकलेच आणि सुनंदाने दागिने शैलेशकडे दिले. त्यावर तो मुलगा म्हणाला, गाडी फैल पडली ना तुमची फाट्यावर. तुम्हाला कसं माहीत? शैलेशने आश्चर्याने त्या मुलाला विचारले. तो मुलगा म्हणाला, नेहमीचंच आहे हे स्पॉट आहे. शैलेश आणि सुनंदा दोघेही एकमेकांकडे बघू लागली पण शांतच बसली. अनेक वाईट साईट विचार दोघांच्याही मनात घोळत होते. अचानक टेम्पो थांबला व दोघेही भानावर आले. रस्त्याच्या कडेला तो टेम्पो उभा करून तो मुलगा खाली उतरला. तिथून एक पायवाट गेली होती. डॉक्टर घेऊन येतो असे सांगून तो मुलगा त्या पायवाटेने निघाला. इकडे हायवे सगळा सामसूम होता. काळं कुत्रं देखील दिसत नव्हतं आणि वाहन ते तर अजिबात नाही. अर्धा पाऊण तास उलटून गेला तरी पण तो मुलगा आला नाही. दोघेही विचारात पडले काय करायचं? मग त्यांनी ठरवले की तो ज्या दिशेने गेला आहे आपण देखील त्याच्या मागोमाग जाऊयात. पायवाट आहे म्हणजे नक्कीच वस्ती देखील असेल. राणीला शैलेशने आणि मोनूला सुनंदाने कडेवर घेतले आणि ते निघाले. थंडी बरीच वाढली होती. <clears throat> त्या वाटेने आत गेल्यास शैलेशला समजले की आपण फसलोय. तिथं कुठलंच गाव नव्हतं. होतं ते फक्त एक घनदाट जंगल. आजूबाजूला गडद झाडी आणि वेली. तसाच तो सुनंदाला म्हणाला, अगं इथं डॉक्टर वगैरे काही नाहीये. इथं धोका आहे. चल परत. कपाळावर आठ्या पाडत मोनूला कडेवर घेऊन सुनंदा त्याच्यासोबत चालू लागली. भयान शांतता तिथे पसरली होती. कोल्हे कुई ऐकू येत होती आणि कुठून तरी पानांमधून सळसळ करीत नागराज निघून जात होता. दोघांचीही पाचावर धारण बसली होती. थोडेसे चलत चलत शैलेशला जाणवले की ही तीच जागा होती जिथं आपण 10 मिनिटांपूर्वी आलो होतो. शैलेशला सर्व समजले की ते चुकले होते, रस्ता भटकले होते आणि त्याच त्याच जागेवर फिरून येत होते. त्याने सुनंदाला सांगितले. सुनंदाच्या डोळ्यात पाणी आले. शैलेश तिला आधार देत म्हणाला, अगं घाबरू नकोस, सापडेल बाहेरचा रस्ता. असे म्हणत तो सरळ जाऊ लागला की एका करड्या आवाजात त्यांना ऐकू आले, थांबा तिथेच, कुठे निघालात? शैलेश आणि सुनंदा तिथेच थबकले. वडाच्या झाडामागून एक माणूस चालत येत होता. हळूहळू तो जवळ आला तशी सुनंदा घाबरून शैलेशच्या मागे लपली. तो माणूस समोर आला. दिसायला साधारण, वय 45 असेल. कपडे जरा मळकट होते. शैलेश काही बोलणार इतक्यात तो बोलला, इतक्या रातचं लेकरा-बाळा बाई इथं काय करून राहिला भाऊ? तुली धोका असतो जंगलात. त्याच्या त्या शब्दांनी शैलेशला हायस वाटले. घडलेला प्रकार त्याने त्या माणसाला सांगितला. असं व्हय, तर रस्ता सापडत न्हाय व्हय? पाडा तर हाय इथं. पण तुमासनी गवसणार नाय. मी पाड्यावरचा माणूस हाय, चला माझ्या मागून. शैलेशचा नाईलाज होता तरी ते दोघे त्याच्या मागे चालू लागले. पण तुम्ही इथं काय करता? शैलेश म्हणाला. तो माणूस उतरला. तुम्हाला बी इथंच आणून सोडलं व्हय त्यो टॅम्पोवाल्यानं? असंच करतो बघा त्यो रातीला अन तुमच्यासारख्याला मदत करतो. त्यावर संशयाने शैलेश म्हणाला, म्हणजे? त्यावर तो माणूस म्हणाला, त्यो टॅम्पो नव्हे, चकवा हाय चकवा. तो माणूस गंभीर आणि दबक्या आवाजात सुनंदा आणि शैलेशकडे पाहत म्हणाला, लय दिवसापूर्वी त्याचा ॲक्सिडेंट झाला होता बघा त्याच तिथं त्या जागेवर. तवापासून तो लोकासनी दिसतो. अन हिथं आणून सोडतो. मलाबी आणून सोडलं व्हतं हिथंच त्यानं. अन असे म्हणत तो माणूस जरासं विद्रूप असे हसला. बस, सुनंदाच्या अंगावर सर्रकन काटा उभा राहिला. त्यांना वाटू लागले. आपण एका भुतासोबत अर्धा पाऊण तास घालवला. ते आठवून त्या दोघांना थरथर होऊ लागले. हे कसं शक्य आहे?